देव म्हणतात, बाळा, मी तुला भरपूर जास्त आशीर्वाद देणार आहे, त्यासाठी तू तयार राहा. तुझ्या आयुष्यात देव स्थान मागणार आहे. देव म्हणतो, बाळा, मी तुझ्या हृदयात वास करणार आहे. माझ्या प्रेमापासून दूर पळणे तू थांबव. मी तुझी सर्व स्वप्ने पूर्ण करणार आहे, सत्यात उतरवणार आहे. माझ्यावर पूर्ण विश्वास ठेव. मी तुझ्यावर खूप प्रेम करतो. मी तुझ्या प्रत्येक सुखदुःखात, संकटात सहभागी होणार आहे. त्यासाठी तू हा संदेश पूर्ण बघ आणि स्वामी सेवा असे टाईप कर. तुमच्या इच्छा, स्वप्ने लवकरच पूर्ण होणार आहेत. देवाचे अस्तित्व तुमच्या आयुष्यात आहे, ते तुम्ही नाकारू शकत नाही. तुम्ही कितीही नास्तिक का असेना तरी पण मी तुमच्या सोबतच आहे बाळा, कारण माझ्यासाठी सर्वजण सारखेच आहेत आणि ते माझे आवडते भक्त आहेत. म्हणून तू माझ्यावरती विश्वास ठेव, माझ्यावरती निशंक सोपव. जर का तुमचा तुमच्या देवावरती विश्वास असेल तर श्री स्वामी समर्थ टाईप करा आणि लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा आणि हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, जग म्हणजे माझा विस्तार आहे. जगामध्ये जे काही तुला दिसतंय ते माझाच विस्तार आहे. जसं बीजची झाले तरू, आंब्याच्या झाडाचं बीज म्हणजे कोय, कोय कोय उगवली, अंकुर रूपाने विस्तार झाला, बुंधा रूपाने विस्तार झाला, मग फांद्या रूपाने विस्तार झाला, पान रूपाने विस्तार झाला, मोहर रूपाने विस्तार झाला आणि मग फळं आली 4000. त्या 4000 आंब्यामध्ये 4000 कोयी, एका बीजाची केवढा विस्तार झाला. हा विस्तार आपण पाहिला तर आत्मतत्व म्हणजे चैतन्य शक्ती, तिचा विस्तार किती होऊ शकतो ह्याची तुम्हाला कल्पना येईल. म्हणजे एका कोयीचे, एका बीजाचे जर एवढा प्रचंड वृक्ष तयार होतो, मग आत्मशक्ती, चैतन्य शक्ती, ईश्वर शक्ती ह्याचं प्रगटीकरण किंवा विस्तार किती होऊ शकतो. अमर्यादपणे एवढा तिचा विस्तार होऊ शकतो. जर बारकाईने पाहिलं तर परमेश्वर डोळ्यांना दिसत नाही, तसेच सर्वांना डोळ्यांनी दिसावं अशी व्यवस्था केली आहे ती विश्वरूपाने. म्हणून विश्वात जी परमेश्वराकडून निर्मिती झालेली आहे ती निर्मिती आपण बारकाईने पाहिली तर प्रत्येक ठिकाणी परमेश्वर आहे असं तुम्हाला दिसेल. आपण परमेश्वराला, ईश्वराला, देवाला बघत नाही, हा आपला चुकीचा भाग आहे. तो भाग वेगळा, पण परमेश्वर विश्वरूपाने प्रकट झालेला आहे. तो आपण जर पाहायला शिकलो तर तुम्हाला असं दिसून येईल की विश्वरूपाने हा विस्तारित झालेला वृक्ष खूप मोठा आणि विशाल आहे. हे आहे तरी कोण? तो परमेश्वर स्वतः जो डोळ्यांनी दिसत नाही तो डोळ्यांना दिसू लागला, तो कानाने ऐकू शकत नाही तो आता ऐकू लागला आणि अशा तऱ्हेने तो आपल्या सर्व इंद्रियांना दिसेल, अनुभवता येईल. अशा तऱ्हेने तो विश्वरूपाने प्रकट झाला. म्हणून विश्वात परमेश्वराला, देवाला पाहायला शिकणं हे फार महत्वाचं आहे. आणि स्वामी माऊली म्हणतात, बाळा, हे समस्त ही श्री वासुदेवो ऐसा प्रतीती रसाचा ओतला भावो, तो भक्ता माझी रावो आणि ज्ञानी यातोची.
हे विश्वरूपामध्ये जे समस्त आहे हे समस्त ही श्री वासुदेव, म्हणजे वासुदेवाचे त्याच्यामध्ये वास्तव्य आहे, ईश्वराचे त्याच्यामध्ये वास्तव्य आहे, ईश्वराचे त्याच्यामध्ये प्रचिती येते. ज्याला प्रचिती येते त्याला भक्त म्हणतात आणि तोच ज्ञानी याचा राजा. ज्ञानेश्वर महाराजांनी सुद्धा किती स्पष्ट शब्दात सांगितलेलं आहे की हे समस्त ही श्री वासुदेव, जी ही निर्मिती झालेली आहे विश्वरूपाने, अनंत कोटी ब्रह्मांड रूपाने, ती परमेश्वराच्या विस्तारानेच झालेलं आहे. अनंत कोटी ब्रह्मांड नायकाच्याच विस्ताराने झालेले आहे. परमेश्वर त्या रूपाने प्रकट झाला आहे आणि म्हणून परमेश्वराला तुम्ही प्रत्येक ठिकाणी पहा. जे दिसत नाही त्याला पाहण्याचा प्रयत्न करायचा आणि जे दिसतं ते नाकारायचं, असा हल्ली परमार्थ झालेला आहे. परमार्थ करणारे लोक डोळे मिटून ध्यान करतात. अरे डोळे मिटून ध्यान करण्याऐवजी डोळे उघडून पहा ना परमेश्वराला विश्वरूपात, ते तुला सोपं आहे. डोळे मिटून ध्यान करणं कठीण आहे, ते योग्यांना सुद्धा जमत नाही, कारण ते ध्यान करण्यासाठी जे त्यांना लागतं ते तुझ्याजवळ नाही. गुंतलो होतो अर्जुन गुणे, मुक्त झाले तुझेपणे, असं अर्जुन म्हणतो. आपण संसारामध्ये इतके गुंतलेले आहोत की परमेश्वराचं स्मरण करणं, चिंतन करणं, ध्यान करणं हे सामान्य माणसाला शक्य नाही, जे कठीण जातं. आणि म्हणून संतांनी दुसरा पर्याय सांगितला. डोळ्यांना दिसत नाही ना, तो अत्यंत सूक्ष्म आहे ना, मग सध्या त्याला बघू नको. डोळ्यांना दिसतं त्याला बघ. परमेश्वराला बघताना कसं बघायचं ते स्वामी माऊलींनी सांगितलेले आहे. ते सर्व ठिकाणी भरलेलं आहे. संतांनी सांगितलं आहे ते कसं पाहायचा, हे काही सांगितलेलं नाही की त्याला पाहायचा कसा. स्वामी माऊलींची जर तुम्ही मनापासून त्यांच्यावरती जर तुम्ही विश्वास ठेवला तर तुम्हाला प्रत्येक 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 ठिकाणी आपली स्वामी आई दिसणार आहे. फक्त आपला विश्वास हवा आणि आपले सत्कर्म चांगले असेल. जर तुम्ही सहमत असाल तर होय स्वामी आई असे टाईप करून हा संदेश तुम्ही शेवटपर्यंत ऐका. स्वामी माऊली म्हणतात, बाळा, जेव्हा दानवीर सूर्यपुत्र कर्णाने रडत रडत भगवान श्रीकृष्णांना विचारले की माझा काय दोष होता, त्यानंतर भगवान श्रीकृष्णांनी काय उत्तर दिले असावे. दानवीर सूर्यपुत्र कर्ण महाभारताचा एक असा वीर योद्धा ज्याच्या कथा आजही खूप प्रचलित आहे, तेही मोठ्या प्रमाणात, कारण की तो संपूर्ण मोकळ्या हाताने दान करायचा. सूर्यपुत्र कर्णाने भगवान श्रीकृष्णांना विचारले, माझा जन्म झाल्याबरोबर माझ्या आईने माझा त्याग केला, मला सोडून दिले, अवैध मुलगा असणं हा माझा दोष होता काय? द्रोणाचार्य यांनी मला शिकवले नाही, कारण एक मी क्षत्रिय नव्हतो, सूतपुत्र होतो. परशुरामांच्याकडे गेलो तर त्यांनी मला शिकवले. जेव्हा मी त्यांच्याकडून ज्ञान प्राप्त केले आणि त्यांना माझ्याविषयी खरं कळलं तेव्हा त्यांनी मला शाप दिला की ज्या वेळेस मला त्या ज्ञानाची गरज असेल त्यावेळी तो ज्ञान मी विसरून जाईल, त्याची मला विस्मरण होईल, मला त्या विद्येचे विस्मरण नक्कीच होणार, कारण त्यांचा शाप कधीही वाया जात नव्हता, कारण त्यांच्या म्हणण्यानुसार मी क्षत्रिय नव्हतो. तर ह्यात माझा काय दोष देवा?
चुकून एका गायीला माझा बाण लागला, त्याच्या स्वामींनी मला शाप दिला. माझा काहीही दोष नसताना द्रौपदीच्या स्वयंवरामध्ये सुद्धा माझा खूप अपमान केला गेला. मला सूतपुत्र म्हटले गेले. माता कुंतीने शेवटी मला माझ्या जन्माचे रहस्य सांगितले आणि त्यावेळी सुद्धा त्यांनी दानामध्ये मला त्यांच्या मुलांना वाचवण्यासाठी सांगितले. मला जे काही मिळाले ते दुर्योधनाकडूनच मिळाले. मग मी त्याच्या बाजूने लढलो तर मी चुकीचा कसा आहे? हे वासुदेवा, मला याचे उत्तर द्या, यावरती मला काहीतरी मार्ग दाखवा. तेव्हा भगवान श्रीकृष्णाने उत्तर दिले, हे राधे, माझा जन्म कारागृहामध्ये झाला. जन्म आधीच मृत्यू माझी वाट पाहत होती. ज्या रात्री माझा जन्म झाला त्याच रात्री मला आई वडिलांपासून दूर केले गेले. माझे मामा कंस मला मारणार होते हे सर्वांना ठाऊक होते. तुझं बालपण रथ, घोडे, धनुष्य आणि बाणांचा आवाज ऐकण्यामध्ये गेला आहे. मला तर ग्वाल्याची गोशाळा मिळाली आहे, जिथे फक्त गायी आणि त्यांचे बछडे होते आणि उभे राहून चालू लागायच्या आधीच कितीतरी प्राणघातक हल्ले माझ्यावर झाले. त्या राक्षसांबरोबर मला लढावं लागलं, ज्यांना स्वतः माझ्या मामाने पाठवलेलं होतं. यात माझा काय दोष होता? मला मारण्यासाठी त्यांनी किती काही सेना पाठवली. माझ्याकडे कोणतीही सेना नाही, कोणतेही ज्ञान नाही. लोकांकडून टोमणेच ऐकायला मिळाले की त्यांच्या अडचणींचे कारण मी आहे. तुझे गुरु जेव्हा तुझ्या शौर्याचे कौतुक करत होते, मला त्या वयामध्ये कोणतेही ज्ञान मिळाले नाही. जेव्हा मी 16 वर्षाचा झालो तेव्हा कुठे ऋषी संदीपांच्या गुरुकुलमध्ये पोहोचलो. तू तुझ्या पसंतीच्या मुलीबरोबर लग्न केले, पण ज्या कन्येवर मी प्रेम केलं ती कधी मला मिळालीच नाही. मला जे आवडायचे ते मला कधीच भेटले नाही. समाजाला यमुनेच्या किनाऱ्यावरून हटवून दूर समुद्र किनाऱ्यावर राहावे लागले. ज्यांना जरासंधापासून वाचवण्यासाठी मला असे करावे लागले. रानातून पलायन केल्यामुळे मला रणछेड सुद्धा म्हटले गेले. दुर्योधनाने जर युद्ध जिंकले तर तुला खूप श्रेय मिळेल हे राधे, पण धर्मराज युधिष्ठिर जिंकले तर मला काय मिळेल? मला फक्त युद्ध आणि युद्धामुळे निर्माण झालेल्या अडचणींना दोषी मानलं जाईल. मला खूप नावे ठेवली जाईल. मला खूप मोठ्या प्रमाणात शाप झेलावे लागतील. आपल्याच लोकांपासून मला दूर जावं लागेल. एक गोष्ट नेहमी लक्षात ठेव राधेय, प्रत्येकाला आयुष्य संघर्ष देतो. आयुष्य कोणाबरोबरही न्याय करत नाही. दुर्योधनाने अन्यायाचा सामना केला आहे तर युधिष्ठिराने सुद्धा अन्याय भोगला आहे. पण सत्य धर्म काय आहे हे तुला चांगलेच माहीत आहे. कितीही अपमान झाला तरी काही नाही. जो आपला अधिकार आहे तो आपल्याला मिळाला नाही तर काही नाही, पण महत्त्व या गोष्टीचं आहे की त्यावेळी त्या संकटांचा सामना कसे करता. जर तू त्या संकटाचा सामना केला असता तर आज हा दिवस पाहावा लागला नसता. होय, त्यामुळे तू रडणं बंद कर. आयुष्य न्याय करत नाही याचा अर्थ असा नाही की तू काहीही चुकीचं करशील, तुझ्या हातून काहीही होईल. हे राधेय, आज तुझा वध निश्चित आहे, तो सुद्धा अर्जुनाच्या हातून. त्यावेळी कर्णाने परत श्रीकृष्णांना विचारला प्रश्न, मी मृत्यूसाठी तयार आहे भगवान, पण माझ्या समर्थाचे काय, माझ्या सामर्थ्याचे काय? जेव्हा भगवान श्रीकृष्ण म्हणाले, हा विचार कर की तुला कपट करून मारावे लागेल. हे राधेय, ह्यापेक्षा सामर्थ्याची गोष्ट काय असेल? तुझा रथ त्या जमिनीमध्ये फसला आहे, त्याची चाकं तुला काढावीच लागेल. हाच कालचक्राचा नियम आहे आणि त्यावेळी अर्जुनाला कपटाने तुझा वध करावा लागेल. त्यामुळे इथूनच धर्माची सुरुवात होईल आणि धर्मासाठी हे सगळं करावंच लागेल. त्यामुळे आता जेवढे सुद्धा तुला रडायचे असेल ते सगळे बंद कर. तुझं सामर्थ्य सगळ्या सगळ्या जगाला माहीत आहे आणि येणाऱ्या युगांपर्यंत तुझं नाव प्रत्येकाच्या तोंडात राहील, सूर्यपुत्र दानवीर महारथी कर्ण म्हणून. त्यामुळे माझ्या प्रेमळ स्वामी भक्तांनो, कर्मण्येवाधिकारस्ते मा फलेषु कदाचन हा भगवद्गीतेमधील श्लोक सर्वांनाच माहीत आहे. जर जसे त्याचे कर्म तसे फळ देतो रे ईश्वर, हे पण सगळ्यांनाच माहीत आहे. या पांडुरंगाच्या भक्तिगीताबाबतही सर्वांना माहितीच आहे. खरं तर आपण नेहमीच म्हणतो की आपण जसं कर्म करतो त्याची फळं आपल्याला याच आयुष्यात आणि इथेच भोगायची असतात. अथवा काही जणांच्या तोंडून असंही ऐकलं जातं की मागच्या जन्माची कर्माची फळं या जन्मी भोगावी लागत आहे. ही सगळी वाक्य आपण नेहमीच ऐकतो, तेव्हा सर्वांना प्रश्न पडतो की कर्म म्हणजे नक्की काय? त्यामुळे तुम्ही जेवढे होईल तेवढे चांगले कर्म करा, चांगले काम करा. फळाची अपेक्षा तुम्ही करू नका, कारण तुम्ही धर्माच्या मागे जाल तर देवाकडून काही मागावं लागेल आणि तुम्ही जर चांगले कर्म कराल तर देव तुम्हाला स्वतःहून देईल, तेही काहीही न मागता सर्व भरभरून देईल. तुमच्या कर्माची फळं तुम्हाला इथेच भोगून जावं लागेल, हे तुम्ही लक्षात नेहमी ठेवावं लागेल. जे तुम्ही पेराल तेच उगवेल, हे कर्माचे फळ आहे. लोक तुमच्याशी कसेही कसेही का वागेनात हे त्यांचं कर्म आहे. तुम्ही त्यावर कसा प्रतिसाद देता यावर तुमचे कर्म आहे. त्यामुळे तुम्ही स्वतःवरती विश्वास ठेवा आणि कर्म चांगले करा. जे तुमच्या सोबत व्हावं असं तुम्हाला वाटत नसेल तर तुम्ही समोरच्या व्यक्तीसह तसे कर्म करू नका. इतरांच्या भल्यासाठी कर्म करा, यातून तुम्हाला चांगलेच फळ मिळणार आहे. कर्म करत राहा, फळाची अपेक्षा करू नका. कर्म हे रबरासारखे आहे, तुम्ही जितके ताणाल तितक्या वेगानेच ते तुमच्याकडे परत येते. उशिरा का होईना कर्माचे फळ हे आपल्याला मिळतच असते. त्यामुळे तुम्ही बऱ्याच वेळेस असं ऐकलं असेल की काहीतरी चुकीचं कर्म केलं असेल म्हणून त्याच्या नशिबी हे होते. आपल्या आयुष्यात कोण येणार ही वेळ ठरवते, पण आपल्या आयुष्यात कोण यायला पाहिजे हे आपल्या मनावर अवलंबून असते. मात्र आपल्या आयुष्यात कोण टिकून राहणार हा आपला स्वभाव आणि कर्मच ठरवत असतो. त्यामुळे तुम्ही कर्म चांगले करा. देव देतो आणि कर्म नेतो असं नको व्हायला. त्यामुळे तुम्ही देवाचे नामस्मरण करा, देवाची भक्ती करा, देवाने सांगितलेले जे बोध आहे त्याचं तुम्ही जीवनात उपयोग करा आणि कर्म चांगले करा. नक्कीच तुम्ही सुखी आनंदी जीवन जगाल. सहमत असाल तर लगेच व्हिडिओला लाईक करून ह्या भक्तिमय चॅनलला सबस्क्राईब करा, बाजूची घंटी देखील दाबा. Swami Sewa Ani Mi असे टाईप करा, ब्रह्मांड नायक राजाधिराज, आणि सतत माऊलींच्या नामस्मरणांमध्ये राहा. श्री स्वामी समर्थ.